रामकृष्ण हरी मंडळी, मी एकच वाटी डाळ घातली होती, तर किती डाळ झाली आहे बघा शिजून. आज सण असल्यामुळं डाळ घातली. आता हे जे वरण बनवणार आहे, वरण बनवल्यावर तुम्हाला नक्कीच शेअर करेन. आणि आज नागदिवे आहेत, बघा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. आता फोडणीला तडका दिलाय, हळद टाकू ह्याच्यात. तडका चांगला झाला लाल. वरणाला फोडणी टाकली बघा, कसं छानपैकी वरण झालंय. आणि माझी विणी घातली देवयानीनं घातली, कमेंट करून नक्की सांगा छान आली का ती. पहिल्यांदाच घातली. इथं कणिक मळली, आता नागदिवे करायचेत आपल्याला. एवढी कणिक मळली. चला मग नागदिवे केल्यावर दाखवते. एवढं नाग नागदिवे केले तर असे असतात नागदिवे बघा. पूजा बघू शकता असं नागदिवे असतात. तर मी लावण्या आणि आईनं केले तर तुमच्या इकडं असतात का नसतात असे नागदिवे बघ सांगा कमेंट करून. आणि आता हे आदनात टाकायचे. आदन ठेवलं गॅसवर, गॅसवरला आदन दाखवा. आदन आले, कुकरमध्ये ठेवलंय, लवकर शिजते. आदन आलंय, ह्याच्यात टाकलेत नागदिवे. आता नागदिवे उघडून उकडून घेऊ. टाकलं आता सगळं नागदिवे ह्याच्यात. एक दोन शिट्या करून घेऊ, मग उकडतील. उकडल्यानंतर दाखवते.
बघ काय झालं का काय की डोळा.
हे झालेले आहेत नागदिवे बघा, नागदिवे. आणि नागदिव्यातलं मला खूप पाणी असं आवडतं, मीठ टाकून पिणार आहे मी. कुणाकुणाला आवडते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि भातातलं पण लहानपणी पाणी प्यायचे मी. असे दिवे पेटवायचे असतात आणि निवद दाखवायचा. डाळ भात आणि हरभऱ्याची भाजी याच्यावर टाकायची. आमच्यात हरभऱ्याची भाजी नाही, अजून शेतातलं पेरणीच झाली नाही, उशीर झाला यावर्षी पेरायला. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. असे दिवे पाजळायचे असतात.
कोणाकोणाच्या गावाला असे दिवे असतात ते नक्की सांगा कमेंट करून. वरण भाताचा नैवेद्य दाखवलाय. अशा प्रकारे मी आज पूजा करून घेतली. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.